छत्रपती संभाजीनगर शहरात आज शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सकाळी 11 वाजता क्रांती चौक येथे मराठा समाज बांधव आणि शिवभक्त मोठ्या संख्येने एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलंय. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. शिवभक्तांनी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करत स्वराज्य स्थापनेच्या ऐतिहासिक क्षणांना उजाळा दिलाय. 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही सेनापती अफजल खानचा वध करून स्वराज्याची प्रतिष्ठा प्रस्थापित केली होती. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी हा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमात अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, तरुणाई, महिला आणि नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
आजचा दिवस म्हणजे भारताच्या इतिहासामधला सुवर्णक्षण दिवस. 10 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदिलशहाचा क्रूर सरदार होता अफजल खान, या अफजल खानाला जसा अफजल खान स्वराज्यावर चालून आला, छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याना त्या ठिकाणी आपला वकील त्या ठिकाणी पाठवून सनी त्याला त्या जावळीच्या खोऱ्यामध्ये आणलं. खोऱ्यामधून पुन्हा प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत त्याला त्या ठिकाणी आणलं गेलं आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना शाम्याना उभारून सनी त्या ठिकाणी त्याला तिथं बोलवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू छत्रपती संभाजी महाराज त्या कनकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानने त्यांचा घातपात केला आणि शहाजी महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बेड्या ठोकण्याचं काम त्या आदिलशाहीच्या याच्यामध्ये केलं होतं. तो राग छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात होता आणि तो क्रूर प्रत्येक येताना मंदिर आपले उद्ध्वस्त करत होता, सर्व शेतकरी बांधवाचं नुकसान करत होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य तो खऱ्या अर्थानं संपवण्यासाठी आला होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याना त्याला त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या ठिकाणी वाघनाक्याच्या सहाय्याने त्याचा कोथळा बाहेर काढला आणि त्याला नेस्तनाबूत केलं आणि ते खऱ्या अर्थाने समोरासमोरची लढाई छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची लढाई होती आणि ते स्वराज्याचा खऱ्या अर्थानं शिवप्रताप 3 दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं स्वराज्याचा साऱ्यात ऐतिहासिक दिवस असल्यामुळं हा विजय दिवस याला आम्ही म्हटला जातो.